नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि आज आपण वसई विधानसभा, नालासोपारा तसेच बोईसर विधानसभा या संदर्भात चर्चा संवाद साधणार आहोत जितूभाई शहा. जितूभाई शहा हे बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत, माजी नगरसेवक, सभापती राहिलेले आहेत. जितूभाई, तुमचं स्वागत आहे जागर मराठी चॅनलवर. खरं तर तुम्ही खूप घाईत आहात प्रचाराच्या.
नमस्कार.
जितूभाई, तुमचा जो एकंदरीत प्रवास पाहिला आप्पांसोबतचा, तर आत्ता 2024च्या विधानसभा निवडणूक आहेत, तुम्ही वसई विकास मंडळपासून राहिलेले, तो एकंदरीत काय प्रवास जरा थोडक्यात सांगाल का?
कसं आहे, 90ला पहिले आप्पा वयाच्या 18व्या वर्षी आमदार झाले. त्यावेळेला त्यांच्यासोबत जी सगळी मित्रमंडळी होती कॉलेजपासून, ते सगळे या राजकारणात एंटर झाले आप्पांच्या आमदार झाल्यानंतर. पण पहिल्यापासून जो नेचर आहे सगळ्या पूर्ण ग्रुपचा, राजकारण कमी आणि सामाजिक कार्य आणि समाजकारण जास्त. त्यामुळे 90ला पहिले आप्पा आमदार झाल्यानंतर तुम्हाला आठवत असेल का, संध्याकाळी ट्यूब पेटत नव्हत्या, डबल चोक लावायला लागायचे आणि ट्यूब पेटवायला लागायचे, एवढं लाईट डीम असायचा. लोक हांड्यावरनं पाणी आणायचे, पाणी नव्हतंच. देशाची आझादी झाल्यानंतर अनेक आमदार आले, अनेक खासदार आले, पण वसई तालुक्यात कधी काय बदल झाला नव्हता. आप्पांनी एक वेगळ्या पद्धतीने कार्य केलं. त्यांनी कधी इलेक्शननंतर विरोधक किंवा असा भेदभाव ठेवला नाही. आणि जी सुरुवात केली 90ला, पहिल्या वर्षात 244 ट्रान्सफॉर्मर लागले सरकारच्या तिजोरीतनं, MSCB सारखा. पाण्यासाठी फॉलोअप सुरू झाला. आणि ज्या वेळेला पहिलं पाणी वसई तालुक्यात 20 MLD आप्पांनी जे आणलं, त्याचे त्यावेळेला आम्ही 91ला सगळे नगरसेवक होतो. उमेश नाईक, प्रफुल्ल साने, मी, मानकर साहेब, सगळी ज्येष्ठ मंडळी, मुकेश सावे पासून सगळे. 16 मार्च 1996ला पहिलं पाणी आलं. अख्खी रात्र सगळे झटत होते, विरार सोपारापासून सगळे. आणि शंकराच्या देवळाजवळ पहिलं जेव्हा पाणी आलं तेव्हा फर्स्ट टाइम 12 इंची लाईनमधनं पाणी आलेलं वसई तालुक्यातल्या लोकांनी अनुभवलं. तेव्हापासून ते आतापर्यंत आप्पांनी पाण्यासाठी काय कार्य केलंय हे सगळे जग जाणते, अख्खा तालुका जाणते. गेल्या 30 वर्षामध्ये जी काय कामं केली आहे बहुजन विकास आघाडी, वसई विकास मंडळ अगोदरचं, आप्पांच्या जोडीला असलेले 4 नगर परिषदा, त्याच्या माध्यमातून Cola council of local authority, चारही नगर परिषदेतले एकमेकाचे जोड रस्ते, भरपूर कामं जी त्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली.
आणि तुम्हाला माहिती आहे, अख्ख्या वसई तालुक्यामध्ये 238%च्या वर एव्हरी इयर पॉप्युलेशन वाढते. पूर्ण भारताचं पॉप्युलेशन मुंबईला येते, मुंबईला घर परवडत नाही. या सबबमध्ये सगळ्यात स्वस्त घर विरारला, वसईला मिळतात, लोक इकडे सरकतात. आजपर्यंत 30 वर्षात आजच्या डेटला पण मीरा भाईंदरला 4 मजल्यानंतर पाणी देत नाही. आज विरारला गंगा वाहते, वसई तालुक्यात गंगा वाहते आणि लोक सांगणार विकास झाला नाही, विकास झाला. अरे, एवढ्या पॉप्युलेशनला पाणी पुरं पाडायचं हे जोक नाही आहे. या सगळ्या गोष्टी त्या आप्पांच्या सोबत आम्ही बघितलेल्या प्रत्येक गोष्टीचा I witness आहेत. हे झाले पाण्यावरचं. आता पुढच्या 5 वर्षाचा अजेंडा विकासाचा जर बोलायला गेले ना, तर आज घरोघरी मॅनिफेस्टो गेलेले आहेत. म्हणजे पुढच्या 5 वर्षाचे जो एजेंडा आहे, वसई तालुक्यात 12 फ्लायओव्हर मंजूर करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 6 फ्लायओव्हर आणि सिटीमधले ब्रिजेस असे 12, एकूण 18. त्याप्रमाणे बाकीच्या सगळ्या जे कामाची MMRD पासून सगळीकडनं जो फंड आणण्याचं काम, सरकारच्या तिजोरीतनं फंड आणण्याचं काम आप्पा 3 आमदाराला घेऊन ज्या चातुर्याने करतात ती धमक पाहिजे. का सरकारच्या तिजोरीतनं पैसे आणून तालुक्याच्या लोकांसाठी पुरं पडायचं, हे दूरदृष्टी जी आहे ते आप्पा आणि त्याची जे सहयोगी पुरी मंडळी आहे त्यांच्यासोबत काम करणारी क्षितिज ठाकूर, ज्याचं विजन खरोखर न्यू जनरेशनला प्रेरणा देणार आहे. म्हणून आम्ही आता लोकांना सांगतोय का न्यू जनरेशन प्रत्येकाची जी आहे ते क्षितिजच्या जोडीला जॉईंट व्हा. आज तुम्हाला सांगतो, तालुक्यामध्ये मॅक्झिमम युथ कार्यकर्ते बहुजन विकास आघाडीच्या जोडीला जोडत चाललेले आहेत, हे त्याचं उदाहरण आहे.
जितूभाई, तुम्ही ग्रामपंचायत, नगर परिषद आणि आता वसई विरार शहर महानगरपालिका आहे, तसेच आपल्या पुनर्रचनेमध्ये विधानसभा पण झाल्यात. थोडक्यात तुम्ही काय वसई विधानसभेमधले हितेंद्र ठाकूर वर्सेस उमेदवार आणि नालासोपारा आणि बोईसर याच्यावर थोडक्यात काय दृष्टिक्षेप टाकाल?
वसई आप्पांच्या बरोबर 30 वर्षात केलेल्या कामाचा सगळ्या लोकांसमोर लेखाजोखा आहे. बाकी इतर कुठल्याही कार्य ते जे उमेदवार आहेत त्याच्यातनं मला असं वाटत नाही का साधं कधी शासनाला एखादं पत्र लिहिलेलं असेल का तालुक्यातले एवढे प्रश्न.
आता वसईमध्ये आप्पांच्या विरोधात स्नेहा दुबे आणि विजय पाटील आहेत आणि मग ही लढत कशी होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, नाही, ही लढत काय आहे, आता मागेच ते वसईला जे हे तिन्ही आमदारांचं हे सेकंड टाइम तुम्ही अनुभवलं का चर्चासत्र ठेवलं होतं, आमने सामने.
हो, आमने सामने कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूलमध्ये ठेवलेला.
<clears throat> म्हणजे वरटी सर असताना म्हणजे वसई तालुक्यातले सगळ्यात जास्त बुद्धिजीवी जे असतात ते त्या कार्यक्रमात असतात असं म्हणतात. त्यामुळे तिकडचा जो कार्यक्रम फार महत्त्वाचा असतो, फार जबाबदारीने उत्तर द्यावी लागतात. आता समोरच्यांची पाटी कोरी असेल तर ते बिचारे काय करणार समोर? आप्पांच्याकडे अख्खा पुस्तक भरेल एवढं कामाची यादी असते आणि त्यांना ते पुस्तकात त्याच्या कोणाला वाचायची, आप्पांचं तुम्ही एक मार्क करा, कधी वाचायची गरज नाही, ते तोंडी उत्तर देतात, कारण जे केलेलं असतं ते त्यांच्या ब्रेनमध्ये असतं.
नालासोपाऱ्यामध्ये काय परिस्थिती सर सध्या?
नालासोपाऱ्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, लोक किती झाली, सर्व धर्माची लोक जी आहेत ना, हे गेले 35-40 वर्ष हे आमच्याबरोबर आहेत आणि त्यांना पूर्ण खात्री आहे का विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये जी अफरातफर आहे त्या सगळ्या परिस्थितीमध्ये जर 3 आमदार हितेंद्र ठाकूरच्या जोडीला आले तर वसई तालुक्याची कायापलट होणार, ही त्या सर्व लोकांना खात्री आहे आणि प्रत्येकाला त्याचा अभ्यास आहे. त्यामुळे ह्या विधानसभेत कुठली काही फरक पडणार नाही असा माझा ठाम विश्वास आहे.
सर, बहुजन विकास आघाडीमध्ये युवा नेतृत्व म्हणा, नवीन नेतृत्व म्हणा, हे याच्या संदर्भात काय प्रोसेस असते? म्हणजे हे आता या महानगरपालिकेला तरी दिसेल काही नवीन चेहरे?
तुम्हाला सांगतो, गेल्या 5 वर्षाच्या टर्ममध्ये काढा, 115 आमचे जे टोटल नगरसेवक, याच्यातनं 110 आमचं संख्याबळ होतं. त्याच्यामध्ये आप्पांनी कंपल्सरी, म्हणजे मी स्वतः स्टँडिंग चेअरमॅन होतो, 5 टर्म मी नगरपालिकेत नगरसेवक होतो. <clears throat> आप्पांनी सांगितलं सगळ्या आमच्या मानकर साहेबपासून आमच्या सगळ्या सिनियरला का पुढे आता यूथ आले पाहिजे. त्यामुळे गेल्या वेळेला मॅक्झिमम चेहरे जे यूथमधले होते, काही जे सिनियर्स होते ते त्यांना जोडीला घेऊन ट्रेन करून पुढे हळूहळू या नवीन पुढच्या महानगरपालिकेमध्ये 100% हा बदल दिसेल तुम्हाला आणखीन.
शेवटी एक प्रश्न जितूभाई, की आप्पांच्या अशी काय नेतृत्व गुण तुम्हाला एवढ्या वर्षाच्या अनुभवात तुम्हाला जाणवले की हे गुण आहेत त्याच्यामुळे विरोधक तयार होत नाहीत, किंवा 2009ची एक गोष्ट सोडली तर बाकी त्यांनी टर्म्स म्हणजे गणपतराव देशमुखानंतर यांचाच नंबर आहे विधानसभेत सिनियरिटीसाठी, तर काय नेतृत्व गुण वाटतं एक मित्र म्हणून?
मित्र म्हणून मी एवढंच सांगेन, ते राजकारण इथून करतात, सोशल वर्क इथून करतात. विवा कॉलेजला 40-50 हजाराच्या वर संख्याबळ आहे. पॅरामेडिकल, ऑटोनॉमिकल इंजिनिअरिंग सोडलं तर सगळ्या फॅकल्टी आहे, लॉ आहे, इंजिनिअरिंग आहे, सगळ्या डिग्री कोर्सेस, वेगवेगळे ऑटोनॉमस कोर्सेसपासून सगळं आहे. कडिया आणि करोडपतीचा पोरगा विदाऊट एनी डोनेशन एकत्र शिकतो.
बरोबर.
आज तालुक्यात किती वस्ती वाढली, एकही विद्यार्थी ॲडमिशनशिवाय वंचित राहत नाही. ह्याच्यावरून आणखीन काय आहे? म्हणजे समोरच्यांनी काय बोलायचं का आप्पा तुम्ही काय केलं काय नाही, हा लेखाजोखा बघा. तालुक्यात शिक्षण क्षेत्रात पाण्यासाठी उड्डाणपूलपासून सगळ्यात रेग्युलर फॉलोअप. तो माणूस सकाळी उठतो, तो लोकांचा विचार करतो, झोपतो तरी लोकांचा विचार करतो. रात्री 11-12ला तुम्ही कधी इमर्जन्सी काम सांगा, फोन करा, ते उचलतात.
जितूभाई, येत्या 20 तारखेला निवडणूक आहे, तुम्ही थोडक्यात मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आव्हान काय करणार का, तुम्ही गेल्या 30 वर्षाचा जो मगाशी मी बोललो, लोक इकडे सगळे सुशिक्षित आहेत आणि त्यांना चांगलं माहिती आहे का 30 वर्षात आम्हाला एवढ्या वस्ती वाढल्यानंतर पण आमची कोरोनापासून ते आजपर्यंत सगळ्या गोष्टीत फक्त रोड, रस्ते, गटार, पाणी एवढ्यासाठी मर्यादित न राहता सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा इतर कुठलेही कार्यक्रम असो, बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूरांच्या जोडीला सगळे कार्यकर्ते लोकांना मदतीसाठी सदैव तयार असतात. त्यामुळे उत्तर लोक या 20 तारखेला देतील.
जितूभाई, धन्यवाद. खूप तुम्ही माहिती दिली आणि जागर मराठी चॅनलला तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानतो. धन्यवाद.